तिथं आज झाड इतकं घेऊन जायचे का नाही, झाडच नव्ह, लयच हिरवगार वाढ आहे. चार दिवस झालं माझ्या बैलाला वाढ नाही काय नाही माझ्या. वाढला होता मध्ये दोनशे पासष्ट मध्ये बैलाला माझ्या वाढ चिताड वाढ नेले. लय मोठं बांधून नेणार आहे मी कोटवर वाढ, लय मोठं. किती खाल्लं किती बी काय केलं तरी संपलच नाही पाहिजे बैलाला.
बायकोनं चांगलं वाढ टाकलंय, एक कावळा टाकतो बायलाला. आमच्या इकडे सगळा चिखलच आहे, पाणी सुटले दोन तीन सऱ्याला. तोडण्याच्या नादात त्याच्यावर एक खवळा टाकतो. आहे तो वाड लय भारी वाड टाकले.
ऊस गिनी बरोबर काय ना, सगळ्या ऊसात भवानीच पाणी सोडून दिले.
बायको ऊस तोडा आहे का ना आता पटापटा येईन तसं.
बरं
लय ऊस तोडायला येईल बघा बघा. तुम्हाला खायचे का रे? नंतर पुढचं संपलं नाही आज. खायला कसं
वाकडं तिकडं वाकडं सगळ्या ऊसात पाणी म्हणून
बघितलं नाही तो टाकून येतोय.
मालकाला आमच्या काय वाड्यात वाड्यात म्हणते ना, मालकाला आमच्या काय वाड्याच्या पुढं पाणी दिसलंच नाही ना ऊसामध्ये.
खा रे वाड, चला कोण्या गुन्ह्या कोण्या गुन्ह्या वाड खा. मला पुन्हा टाकणार नाही बघा आता, पार गाड्या टाकताना मला तर चला बी ना चिखला पाणीच आहे सर. कसं काय
बरं आहे, तुम्ही कुठे गेलता?
नाही इकडे वैरण टाकायचं वाड
वैरण कुठं वाड? इकडं तुमच्या बातच इकडं वाड, इकडं कुठे गेलता? माझ्या बातच वाड घेतली ना तुम्ही?
नाही उगं थोडं घेतलं.
साईडला वाडा मारा म्हणलं की वाडा मारीत नाही साईडला, आणि मी वाड घेतलंय म्हणा तुम्ही मला भेळे बांधायसाठी मी वाड काढले बाजूला.
अरे चिकुला इथं गोळा करायला ना
आणि पुन्हा आम्हाला चिखलामध्ये कसं गोळा करा येणार आहे?
टाईम लागतोय ऊस तोडायला. हे ते
मला लागत नाही वेळ टाईम.
टाकायलीच ना तू आज जरा भरा भरा तोडायलीस आज ऐका ना.
काय टाकायली सण काय
हा हा
तुम्ही बोलवत नका आता. आपल्या चिखलामध्ये वाड टाकून द्यायचं, मी वरी वाड टाकलेले काढायचे.
आज ऊस तोडा ऐका ना बायको, ऊस तोडा बायको ऐका ना.
हा लय माणूस आहेत ना तुम्ही, गुलवायला केलं चालू. कसलं वाड टाकलं भारी बघा ना.
त्या सऱ्याला पाणी आहे का?
मग पाणी आहे नाही तर काय, फक्त एक सरीला भाडं पाणी नाही बघा.
कसं काय पाणी आलं की त्या दिवशी बघून गेलो ते नव्हतं पाणी.
हे बघा, ह्या एक सरीला पाणी नाही आणि हे एक
मला तर ऊस तोडता येणार पाय नसतं.
दोन सरीला.
त्याच्यानीच म्हणलं आता तो वाड टाका पटकन तर गोळा केलेला आहे म्हणलं.
मग तुम्हाला तुम्हाला वाट टाका म्हणलं होतं का नाही मागं तोंड करून?
मला नाही टाकता येत ते वाड.
मग गोळा कसं करता येतंय?
आव गोळा करता येतो म्हणून कसलं सोन्यासारखं भाडं टाकलं एक लाईन दहावीमध्ये म्या.
गोळा करता येते. मस्त पैकी टाका, मस्त पैकी. पोराने आले मागून पाच तोडायला लागली. लय तोडायली पुरा. उभा खट उभा खट उसायची आहे
संगम संगम त्या बापाने मग भाडं टाकले उचलून, त्या बापाने मग भाडं उचलून टाकले.
महिलाला खायला.
तेच माझं आहे की. तुम्ही बापले लबडा तर
टाका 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 बरोबर.
टाका टाका. मी भाडं गोळा करीत नसते ना, तुम्हाला करायला येत असते गोळा. चिखलामधलं
पाण्यामुळे तोडता येणार रे मला. तुला काय वाढ वाढ
चिखलामधलं मालक तुम्हाला भाडं गोळा करायला येत असते हो. तुम्ही माझ्या बी नादाला लागू नका. माझं माझं भाडं करणार गोळा चटकून. तीन बरं वाकावं लागतं एका उसाला, त्याचा मरणाचा कष्ट घ्यावा लागतो तो भाडं टाकाय माझं. माझं भाडं उचलून नेऊन टाकतो ते. आज भाडं बघू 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 मला उत्सुकायला हिरवगार भाडं आहे म्हणून. संगीत भाडं टाकायला का कसं काय माहिती. आधीच त्याला भाडं मिळत नाही, कुठं उदळ उदळ शिकतो या संगीत.
हा ना हा ना हा पड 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 ना.
संगीत साईडला टाकलं का तो तरी वाढ
संगीत संगीत पुढे गेला, संगीत पुढे गेला तो. आणि तू काय करला? मी बरं पण ते बारीक लेकरू गेला ना पुढे ते.
ते बी म्हणतोय आता, ते बी तोडतोय खाना खाना. त्याला काही येत नाही काय. थोडं बघा, थोडं इथं पुढं आलेच येतोय माणूस. बघा बघा
थोडा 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 थोडा
आज बैल लय वाड खायलेत ना, सकाळपासून बैल वाड खायले तर बसले सगळं नाही कसलेच सुरूच केलं त्यांनी उभं भाडं खायला. लय दिवसाला आज पंधरा दिवसामध्ये त्यांना चांगलं भेटलं मग वाड खायला हिरवगार.
ते ऐंशी वाढत भेटलं नाही ना रे. हाव
नाही तर नुसतं वाळून गेलेलं वाडा होते, हे होऊन गेले कदरून.
काय म्हणतोय, जसा कारखाना चालू झालाय तसं दोनशे पासष्ट तोडतो, त्यांना वाढत नाही काय.
हा हो ना,
काय करते ना, थोडं झालं नाही काय करा.
कदरून गेले त्या होते.
नेसता दोनशे पासष्ट सत्तू वाढ घेऊन जायचं. एक नाही एक वाढ गोळा करून बांधा बघा.
एक ना एक वाड गोळा करून बांधणार आहे नाही, तुम्हाला मोळ्या बांधून देणार नाही.
मोळ्या बांधू नका, आम्ही मोकळंच भरतो.
हो म्हणा, मोळ्या बांधून देणार नाही.
मोळ्या काहीच बांधू नका, आम्ही कवळ्याला कवळा मोकळं भरतो.
ताणच घेऊ नको. कोयतं टाकायचं आणि भेळ बांधा चालू करायचं. गर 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 लगेच भरणं आणि आवळण पळणं.
तुम्ही गाडी भरायला चालू करायचं. काय म्हणायचे तुम्ही गाडी भरायला चालू करायचं आणि आम्ही भाडं बांधायला चालू करायचं.
हाव हम्म. चालते चालते.
एक ना एक वाड मागं टाकायली मी, एक ना एक पुन्हा भाड्याने ताण नाही दिला पाहिजे. निदान चार दिवस इथं आहे तोवर तरी बैलाला सुख. हं झालं गावाकडे गेलं होतं वाडं भेटत आहे का नाही, काय होतंय. होय हो मला गावाकडे फोन तर लावून विचारलं पाहिजे ऊस आहेत का गेले तर.
हा
गावाकडे फोन तर लावून विचारलं पाहिजे गावाकडले ऊस गेले आहेत का आहेत.
गावाकडे गेल्या कोयतं चालू करते का
कोई तर केलं तर बैलासाठी तर करावंच लागणार आहे.
बघू ना, विचारून घ्या. असं चालू वीस आपले कारखाना चालू झाल्यापासून दहा पंधरा दिवसांनी चालू झाला कारखाना. बघू
बैलासाठी तर करावंच लागतंय.
एवढ्या लवकर जाऊन बैल गावा जागवायचं. तीन चार महिने अजून महिना तर चालला असता म्हणजे भागला कारखाना. अजून महिना तर चालला असता म्हणजे भागला असता, आपला धंदा बी झाला असता, बैल जगून निघले असते. बघतो विचारून आज लावू फोन.
पोरं सगळे ऐकणार ना मला ऊस तोडायला. सांगा सांगा मग तूच तरी कसा मागं पडायला लागला तर संगीत खरंच पुढे गेलाय. त्याच्यात कोयतं वाजा नाही काहीच होईना आणि कुठे गेलाय? हा
लपून बसला का तिकडे? लपून बसला.
संगीत काय हगा गेला का डबल?
अरे ते तिकडे गाडीत आहे, गाडीत गेला तेव्हा
हा मी म्हणते त्याचं कोयतं वाजा नाही काहीच होईना, कसं काय होईल गडा?
गाडीत गेला तर गाडीत
कुठं तर पात्याची दिसायली. आता आला बाबा खळखळ आली खळखळ.
दुसऱ्याचा ऊस वाटणार रे बाबा. संगीत बांध बघून हा ना, बांध आहे बघ मदत. आता तोडता दुसऱ्याचा ऊस
कुठं आहे बांध? कुठं आहे बांध?
बांध बांध आहे मग
लय लांब आहे बांध.
हाणता दुसऱ्याचा ऊस लय मारते ना आपल्याला. बुध बुध
तोड द्या, तोडलं तर काय होतंय? पप्पाने सांगितलं म्हणायचं, पोराला सांगते मी बरोबर. पाणी आणलंस प्यायला? मला बी आणलं पाणी प्यायला बाबा.
बाई पोरी बंद करा, लय गाणं वाजायचं. पुन्हा काढू काय.